आंदोलनस्थळी आलेले आहात, काय चर्चा झाली, काय सांगा?
बघा, असं आहे की मागील 2 दिवसापासून Manoj Jarange Patil साहेबांच्या माध्यमातून मुंबई इथे मराठा समाजाला OBC कॅटेगरीमध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भातले मागणी संदर्भात ते आंदोलन करतात आहे आणि कुठेतरी या आंदोलनामुळे OBC समाजामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेला आहे, एक रोष निर्माण झालेला आहे आणि एक भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. आणि म्हणूनच राष्ट्रीय OBC महासंघाच्या वतीने माननीय डॉक्टर Babanrao Taywade सरांच्या नेतृत्वात इथे नागपूर इथे संविधान चौकात हे एक सरकारचं लक्ष वेधण्याकरता हे एक साखळी उपोषणाची सुरुवात इथे करण्यात आलेली आहे. आणि कुठेतरी ही जे भीतीचं वातावरण थांबवण्याकरता मी इथे आलेलो आहे. मी त्यांना आश्वस्त करू इच्छितो की कोणतेही काही झालं, कोणत्याही स्थितीमध्ये OBC आरक्षणाला धक्का लागणार नाही, OBC आरक्षणावर कुणालाही वाटेकरी किंवा हिस्सेदारी करणार नाही.
तुम्हाला एक निवेदन दिलंय, काय निवेदनामध्ये मागणी आहे त्यांची?
या निवेदनामध्ये राष्ट्रीय OBC महासंघाच्या माध्यमातून अनेक मागण्या सरकार दरबारी त्यांनी केलेल्या आहे. माझ्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत हे पोहोचवण्याचं त्यांनी विनंती केलेली आहे. त्यात अनेक विषयांची मागणी केली, त्यात विशेष करून हा मराठा समाजाला OBC प्रवर्गात आरक्षण देऊ नये ही प्रमुख त्यांची मागणी आहे. इतर त्यांच्या अनेक ज्या शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या, OBCच्या संदर्भातल्या, हॉस्टेलच्या संदर्भातल्या, विद्यार्थ्यांच्या संदर्भातल्या अनेक त्यांच्या मागण्या आहे, या सर्व मी माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार. नाही, बघा, असं आहे की आंदोलन करण्याचं आणि मोर्चे काढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. सगळे आपल्या मागण्या मागू शकतात, सगळ्यांना त्या प्रकारचे अधिकार आहेत, ते सगळं करू शकतात. आणि म्हणून त्या माध्यमातूनच त्यांनी हायकोर्टाची परवानगी घेऊन त्यांनी तिथे आंदोलन सुरू केलेलं आहे. आता मला असं वाटतं की OBC आमदारांनी काही त्यात भिण्याचं कारण नाही की OBC आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही.
आमदार केनेकर यांनी असं म्हटलं की मनोज जरांगे कुठेतरी हे शरद पवारांचे सुसाईड बॉम्ब आहे.
बघा, असं आहे की ज्या प्रकारे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मनोज जरांगेच्या आंदोलनाला समर्थन दिलं आहे, ज्या प्रकारे कालच शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, काँग्रेसचे काही नेते असतील, त्यांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला समर्थन दिलं आहे. तर माझं या माध्यमातून या सगळ्या नेत्यांना प्रश्न आहे, महाविकास आघाडीला प्रश्न आहे, काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना प्रश्न आहे, शिवसेना उबाठा गटाला प्रश्न आहे, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व नेत्यांना प्रश्न आहे की तुम्ही जरांगे पाटलांची जी मागणी आहे की जे मराठा समाजाला OBC प्रवर्गात OBC कॅटेगरीमध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भातली, त्याला आपण समर्थन करता का? त्यांनी आपलं मत किंवा त्यांनी जाहीररित्या हे सगळं स्पष्ट करावं, जेणेकरून OBC समाज पुढची आपली भूमिका निश्चित करणार.